नवापूरमध्ये घरफोडीचा छडा एक लाख बावन्न हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा ऐवत जप्त अल्पवयीन अटकेत नवापूर पोलिसांनी एका घरफोडीचा यशस्वीपणे छडा लावला असून चोरलेला एक लाख बावन्न हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा एवज जप्त करत एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले शास्त्रीनगर येथील जयेश शंकर वसावे यांच्या घरात एकवीस ते बावीस जून दरम्यान चोरी झाली होती अज्ञात चोरट्याने सोन्याची पोत लहान झुंबर मनगटी घड्याळ आणि रोख रक्कम चोरून नेली होती पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करून सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अल्पवयीन आरोपीला शोधून काढले आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीचे मोबाईल फोन सोन्याची पोत कानातील झुंबर आणि मनगटी घड्याळ जप्त करण्यात आले नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिस निरीक्षक अभिषेक पाटील आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली नागरिकांना घरात मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवण्याचे आणि सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे आवाहन पोलिसांनी केले न्यूज एटेन महाराष्ट्रवरून मुख्य संपादक विश्रम माऊची शहादा